नमस्कार, केज रोटरी परिवाराच्या वतीनं आपल्या सर्वांना नमस्कार. दरवर्षी केज रोटरी परिवार केज शहरातील उत्सवप्रेमी महिला व नागरिकांसाठी गौरी सजावटीची स्पर्धा आयोजित करत असतं. परंतु यावर्षी केज शहरामध्ये अनेक लोकप्रतिनिधींनी गौरी सजावटीच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. त्यामुळं आम्ही यावेळी स्पर्धा घेण्याच्या ऐवजी काही खास ज्यांच्याकडं आम्हाला फोन येतील किंवा ज्यांना वाटेल की आपण काहीतरी वेगळा सामाजिक किंवा राष्ट्रभक्ती किंवा इतर क्षेत्रावर शिक्षण असेल किंवा इतर कोणत्याही क्षेत्रावर खूप छान सजावट केलेली आहे, अशा परिवाराने आम्हाला नक्की संपर्क करा. आम्ही आपल्या घरी येऊन आम्ही आपलं परीक्षण करू आणि ते देखावे लोकांपर्यंत पोहोचू. यावर्षी आमची स्पर्धा रूपानं नसेल, परंतु आपल्या जे काही चांगले सीन आहेत, दृश्य आहेत, हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही नक्की करू. पुढील वर्षी आम्ही तर जोरदार स्पर्धा घेणार आहेत, कारण पुढील वर्षी आम्हाला खात्री आहे लोकप्रतिनिधींच्या स्पर्धा पुढील वर्षी असणार नाहीत. यावर्षी विधानसभा ने इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर अनेकांनी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, चांगली गोष्ट आहे. त्यामुळं केज शहरातील आमच्या कुटुंबांना चांगली संधी मिळेल भाग घेण्याची आणि काही पारितोषिकही मिळतील त्यांनी दिलेली. परंतु दरवर्षीप्रमाणे आम्ही पुढच्या वर्षी अतिशय जोरात ही स्पर्धा ठेवणार आहे. यावर्षी लोकप्रतिनिधींनी ठेवलेली आहे, आम्ही त्यांच्यात सहभागी आहोत. यावर्षी आम्ही एकच विनंती करतो, ज्यांना वाटतंय की आमचे सीन खूप छान बनलेले आहेत किंवा आपण देखावे खूप मेहनत करून तयार केलेले आहेत, खूप छान झालेले आहेत, लोकांपर्यंत ते गेलेले पाहिजेत असं ज्यांना वाटतं त्या सर्वांनी आम्हाला नक्की आपल्या आमच्या व्हॉट्सअप नंबरवर, जे माझा नंबर आहे आपल्याकडं मी पाठवतो आहे, त्या नंबरवर आपण नक्की आम्हाला आपले सगळे जे काही पत्ते आहेत ते पाठवा. आम्ही आपल्या घरी येऊ. आम्ही दुपारी एक ते पाच वाजेपर्यंत आज परीक्षण करणार आहोत. आज बारा तारीख आहे. आज आम्ही दुपारी असं दुपारी एक वाजेपासून पाच वाजेपर्यंत केज शहरातील विविध गौरींचं परीक्षण करणार आहोत. परीक्षण म्हणण्यापेक्षा भेट देणार आहोत आणि जे काही तिथलं चित्रीकरण आहे, चांगले दृश्य आहेत, ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. तरी कृपया आपण आपले घराचे पत्ते आणि सहभाग नोंद आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आमचा नंबर आहे चौऱ्याण्णव दोनशे सदोतीस तेहतीस आठशे अठ्ठ्याऐंशी. पुन्हा एकदा नंबर सांगतो, चौऱ्याण्णव दोनशे सदोतीस तेहतीस आठशे अठ्ठ्याऐंशी. या व्हॉट्सअप क्रमांकावर आपण आपल्या घराचा पत्ता आम्हाला अवश्य टाका. आम्ही नक्की येऊन आपलं परीक्षण करू. धन्यवाद.